डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे प्रश्नोत्तराची कथा. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सोळा जानेवारी दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सत्तांतर झाली, सत्तेवरती आलटून पालटून लोक बसली, हा पक्ष बसला तो पक्ष बसला, पण जनतेचे मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत. जनतेच्या मूलभूत प्रश्नाला कायमची उत्तरं कधीच मिळालेली दिसत नाहीत. हेच सांगणारी, हेच निर्देशित करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे प्रश्नोत्तराची कथा. सत्तेवर कुणीही असले तरी विरोधक मागे हटत नाहीत. सत्तेवर कुणीही असले तरी विरोधक मागे हटत नाहीत आणि कायमचे प्रश्न मात्र कुणालाच कधी सुटत नाहीत. कायमचे प्रश्न मात्र कुणालाच कधी सुटत नाहीत. हे सत्तेवर असले की ते विरोधक म्हणून प्रश्नात सुटण्याचा आग्रह धरतात. विरोधक सत्तेवर बसले की कालचे सत्तेवर असणारे त्याच कामासाठी, त्याच प्रश्नांसाठी मोर्चा आणि आंदोलनं करताना दिसतात. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. सत्तेवर कुणीही असले तरी विरोधक मागे हटत नाहीत. सत्तेवर कुणीही असले तरी विरोधक मागे हटत नाहीत आणि कायमचे प्रश्न मात्र कुणालाच कधी सुटत नाहीत. कायमचे प्रश्न मात्र कुणालाच कधी सुटत नाहीत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आलटापालट होते. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आलटापालट होते. प्रश्नांच्या बाबतीत मात्र सगळे नेमके उलट होते. प्रश्नांच्या बाबतीत मात्र सगळे नेमके उलट होते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आलटापालट होते. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आलटापालट होते. प्रश्नांच्या बाबतीत मात्र सगळे नेमके उलट होते. प्रश्नांच्या बाबतीत मात्र सगळे नेमके उलट होते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. सत्ताधारी आणि विरोधकांसाठीही हा राजकीय बट्टा आहे.
सत्ताधारी आणि विरोधकांसाठीही सत्ताधारी आणि विरोधकांसाठीही हा राजकीय बट्टा आहे. अनेक प्रश्नांच्या कपाळी अमरत्वाचा पट्टा आहे. अनेक प्रश्नांच्या कपाळी अमरत्वाचा पट्टा आहे. अमरत्वाचा पट्टा आहे. हे अत्यंत दुर्दैवी वास्तव प्रकट करणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं कडवं पुन्हा एकदा. सत्ताधारी आणि विरोधकांसाठीही सत्ताधारी आणि विरोधकांसाठीही हा राजकीय बट्टा आहे. सत्ताधारी आणि विरोधकांसाठीही हा राजकीय बट्टा आहे. अनेक प्रश्नांच्या कपाळी अमरत्वाचा पट्टा आहे. अनेक प्रश्नांच्या कपाळी अमरत्वाचा पट्टा आहे. अमरत्वाचा पट्टा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं प्रश्नोत्तराची कथा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.